तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित भारतीय संविधानावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. म्हणजे हे प्रश्न तुमच्या परीक्षेत येतात असेच प्रश्न, सगळे एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे, पुन्हा पुन्हा एक्झाममध्ये येणारे प्रश्न आहे. ठीक आहे, तर सर्व प्रश्न व्यवस्थित पहा. याचं PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं लिंक मिळेल आणि याच्यावर जर तुम्हाला याच्यावर आधारित मॉक टेस्ट हवे आहे त्यासुद्धा शिक्षा मंत्र ॲपवर मिळून जाईल. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला? खालीलपैकी कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज, आपला जो राष्ट्रीय ध्वज आहे तिरंगा, हा कोणत्या तारखेस स्वीकृत केलेला आहे? तर त्याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो 22 जुलै 1947. 22 जुलै 1947ला तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे तो स्वीकृत करण्यात आलेला आहे. व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आपली जी काही भारतीय राज्यघटना बनलेली आहे त्या घटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. व्यवस्थित लक्षात ठेवा, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे, खूपदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, मसुदा समिती म्हटलं तर बरोबर लक्षात ठेवायचं बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी घटना समितीचे अध्यक्ष कोण? आता घटना समितीचे अध्यक्ष म्हटलेलं आहे, याच्या आधी काय म्हटलं होतं? याच्या आधी मसुदा समितीचे म्हटलं होतं आणि आता जर घटना समितीचे अध्यक्ष म्हटलं तर काय, तर जी घटना समितीचे अध्यक्ष कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतीची निवडणूक लढविण्यास पात्र ठरण्यासाठी किती वर्ष वय पूर्ण असावे? जर राष्ट्रपतीची निवडणूक तुम्हाला लढायची आहे तर पात्र ठरण्यासाठी किती वर्ष वय असणं गरजेचं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2 बघा, 35 वर्ष वय असणं गरजेचं आहे. जर 35 वर्ष वय असेल तरच राष्ट्रपतीची निवडणूक लढवता येतं मित्रांनो. ठीक आहे, राज्यपालाची नेमणूक कोण करते? राज्यपालाची नेमणूक कोण करत असतो? तर याचं योग्य आन्सर आहे राष्ट्रपती. राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपती करत असते मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, महाराष्ट्र विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या एवढी आहे. आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमधील एकूण सदस्याची संख्या किती आहे? तर याचं योग्य आन्सर आहे 78, 78. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय किती असतं? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंटचं वय किती असतं? तर याचं योग्य आन्सर आहे 62 वर्ष. 62 वर्षानंतर त्यांना रिटायरमेंट दिल्या जाते. चला पुढचा प्रश्न बघा, संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? संसदेचे कायमस्वरूपी म्हटलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे राज्यसभा. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे मित्रांनो, व्यवस्थित लक्षात ठेवा. हे पूर्ण कधीही स्थगित होत नाही. लोकसभा पूर्ण स्थगित होते, परंतु राज्यसभा कधीही स्थगित होत नाही, कायमस्वरूपी सभागृह आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. ते सर्वोच्च प्रमुख कोण असतात? भारताच्या तिन्ही दलाचे म्हटलेलं आहे, म्हणजेच तिन्ही दल कुठले कुठले, तर Indian Army, Indian Navy, Indian Air Force याचे तिन्ही दलाचे प्रमुख कोण असते? तर राष्ट्रपती असतो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल कोणास जबाबदार असतो? मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल कोणास जबाबदार असतो? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो 2. सेकंड नंबरचा ऑप्शन बघा, मंत्रिमंडळ जो आहे तो आपल्या कामकाजास लोकसभेस जबाबदार असतो, लोकसभेस जबाबदार असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, 250. 250 सदस्य असू शकतात राज्यसभेमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचे वय किती वर्ष पूर्ण असावेत? जर राज्यसभेची निवडणूक लढायची आहे तर त्या व्यक्तीचे वय किती असणं गरजेचं आहे? तर ऑप्शन नंबर 4 इथे बघा राईट आन्सर आहे, ऑप्शन नंबर 4, 30 वर्ष वय असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? कोणता हक्क मूलभूत हक्क नाही असं म्हटलं गेलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क नाही मित्रांनो. संपत्तीचा जो हक्क आहे तो मूलभूत हक्क नाही, व्यवस्थित लक्षात ठेवा. बाकीचे जे दिलेले आहे भाषण स्वातंत्र्य, समतेचे हक्क, धर्मस्वातंत्र्याचे अधिकार हे मूलभूत हक्क आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भारताच्या तिरंगा राष्ट्रध्वजात रिकामी जागा रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो. वरच्या बाजूस कुठला? केसरी रंग जो आहे भारताच्या तिरंगा ध्वजात केसरी रंगाचा पट्टा हा वरच्या बाजूस असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर याचं योग्य आन्सर आहे हॉकी. हॉकी हा आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय खेळ आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, राज्यसभेच्या रिकामी जागा सदस्याची नेमणूक राष्ट्रपती करतो. तर राज्यसभेच्या किती सदस्याची नेमणूक राष्ट्रपती करतो? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 3 बघा, 12. 12 सदस्यांची नेमणूक जो आहे तो राष्ट्रपती करत असतो. ठीक आहे, बाकीचे निवडून येतात, परंतु राज्यसभेच्या 12 सदस्यांची नेमणूक जी आहे राष्ट्रपतीद्वारे केल्या जाते. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हे भारतीय संघ राज्यघटनेचे घटनात्मक प्रमुख असावेत.
कोण कोण आहे? रिकामी जागा आहे भारतीय संघराज्याचे घटनात्मक प्रमुख असावेत, तर कोण असेल? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, राष्ट्रपती हे भारतीय संघराज्याचे घटनात्मक प्रमुख असतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय संघराज्यात रिकामी जागा घटक राज्य आहे. भारतीय संघराज्यात किती घटक राज्य आहेत? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, 28 घटक राज्य आहे सध्या स्थितीमध्ये. ठीक आहे, एकूण राज्य किती आहे? 28, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. राज्यात विधान परिषद असावी किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 नुसार कोणास आहे? एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद असावी किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 नुसार कोणास आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1, संबंधित राज्याची विधानसभा. संबंधित राज्याच्या विधानसभेला हा अधिकार असतो. चला पुढचा प्रश्न. अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर अखिल भारतीय